atikraman निर्मूलन मोहीम. खामगाव शेगाव रस्त्यावर किरकोळ दुकाने हटवण्याची कारवाई. नगरपरिषदेमार्फत आज दुपारी सुमारे 12 वाजताच्या दरम्यान खामगाव शेगाव मुख्य रस्त्यावर अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान रस्त्यालगत उभारण्यात आलेली किरकोळ दुकाने व ठेले हटवण्याची कारवाई करण्यात आली. दुपारी वान प्रकल्प कार्यालयाच्या आवाराजवळ असलेले अनेक ठेले व तात्पुरती दुकाने प्रशासनाने काढून टाकली. मुख्य रस्त्यालगत कोणतीही अतिक्रमणे राहू नये, यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतो, तसेच अप्रिय घटना घडण्याची शक्यता असते, असे नगर प्रशासनाने सांगितले. कारवाई दरम्यान जे दुकानदार उपस्थित होते त्यांनी स्वतःहून आपले ठेले व दुकाने हटवली. मात्र जे उपस्थित नव्हते त्यांच्या दुकानांवर जेसीबीच्या सहाय्याने कारवाई करून साहित्य ट्रॅक्टरमध्ये भरून हटवण्यात आले. या अचानक झालेल्या कारवाईमुळे परिसरात काही काळ खळबळ उडाली होती. नगर परिषदेकडून पुढील काळातही अतिक्रमणाविरुद्ध मोहीम सुरू राहणार असल्याची माहिती देण्यात आली. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.